प्रकाशजी, या निमित्ताने एक प्रश्न मगाच्या तुमच्या मुद्द्याकडे जातो. 4 जून नंतर काय होईल? भाजपमध्ये कोणी तुम्हाला एक आश्वासक चेहरा वाटतो का की जो ज्याचं नाव जाहीर झाल्यानंतर वंचित देखील पाठिंबा देऊ शकते, किंवा काँग्रेसमध्ये असा कोणी आश्वासक चेहरा आपल्याला दिसतो का राहुल गांधी यांच्या व्यतिरिक्त, की ज्याला बघितल्यानंतर वंचित त्याला पाठिंबा देऊ शकते?
माझ्या अंदाजानं चेहऱ्यापेक्षा कार्यक्रम हा महत्त्वाचा राहणार, की तुम्ही 5 वर्ष सरकार चालवत असताना काय करणार हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग आहे. चेहरा हा महत्त्वाचा राहणार नाही, पण मी जसं म्हणालो की चेहरा हा मगाशी माझा शब्द होता की काँग्रेस आणि BJPकडून चेहरा कोण येणार हा महत्त्वाचा आहे. तो याच्यासाठी म्हटलं की फंडामेंटलिस्ट जर आले तर कोण कोणाबरोबर जाणार नाही, आणि कारण का फंडामेंटलिस्ट हा त्यांच्या पक्षाची असणारा इमानदारीत राहील, त्याच्यामुळे तो कॉम्प्रोमाइजसाठी रेडी असेल, म्हणजे इन्क्लुसिव्ह अजेंडा तयार करण्यासाठी तो रेडी असेल का, तर मग नाही होत. आणि त्याच्यामुळे म्हटलं होतं की विदिन his party जे इतर पक्षाचा कार्यक्रम आहे त्यालाही आपण असणारं प्राधान्य दिलं पाहिजे, त्यालाही महत्त्व दिलं पाहिजे.